ठाकरे बंधूंच्या वाटाघाटी पूर्ण. ठाकरेंच्या युतीचा फॉर्म्युला ठरला? शिवतीर्थावरील भेटीची इनसाइड स्टोरी. वरळी डोममध्ये दोन्ही ठाकरे एकत्र आले आणि त्यानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या भेटी दर आठवड्या पंधरवड्याला होत आहेत. मात्र प्रत्येक भेटीत काही ना काहीतरी चर्चा रंगतायत. मात्र उद्धव ठाकरेंनी यावेळेस थेट शिवतीर्थावर जाऊन राज ठाकरेंशी तब्बल दीड तास चर्चा केली. यावेळी दोघांमध्ये राजकीय वाटाघाटी झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. एवढंच नव्हे तर युतीचा फॉर्म्युलाही ठरल्याचं कळत आहे. शिवतीर्थावरील भेटीची इनसाइड स्टोरी काय आहे पाहूया. ठाकरे बंधू सोबत राहून महायुतीला थोपवणार. आगामी निवडणुकीसाठी दोन्ही भाऊ मैदानात उतरणार आहेत. संभ्रम असलेल्या जागांवर दोन्ही ठाकरे बंधू स्वतः चर्चा करतील. मराठी मतदारांमधील संभ्रम दूर करण्यासाठी दोन्ही ठाकरे भाऊ ताकद लावणार. एकमेकांची ताकद आजमावण्यापेक्षा एकमेकांना ठाकरे बंधू मदत करणार आहेत. हिंदी सक्तीच्या विरोधात एकत्र आल्यापासून सत्याच्या मोर्चापर्यंत राज आणि उद्धव ठाकरे यांचं मनोमिलन झाल्याचं दिसलंय. त्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवतीर्थावरील भेट आता मात्र महत्त्वाची मानली जातीये. या भेटीत निवडणुकांमध्ये दोघं भाऊ युती करून महायुतीला रोखण्याची रणनीती तर ठरलीच आहे, परंतु मविआ आणि जागा वाटपासारख्या आणखीनही महत्त्वाच्या विषयावरही चर्चा झाली. महापालिका निवडणुकांवर खलबत्त. जागा वाटपातील पेचावर दोन्ही बंधूंनी चर्चा केली. ठाकरे सेना आणि मनसे नेमक्या किती जागा लढवणार यावरही चर्चा झाली आहे. तर मनसेला महाविकास आघाडीमध्ये घेण्याबाबत उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंशी संवाद साधलाय. कारण मनसेला मविआमध्ये घेण्याबाबत उद्धव ठाकरेंचे प्रयत्न सुरू आहेत.
दोन भाऊ, दोघं भाऊ आहेत, भाऊ एकमेकांना भेटतायत, नेहमी भेटतात तसे भेटलेले आहेत ते. पवार साहेबांनी पण तोच फॉर्म्युला सांगितलं ना. पवार साहेब हे राष्ट्रवादी पक्षाचे म्हणजे जवळजवळ काँग्रेसच्या विचारसरणीतून घडलेला एक मोठे नेते आहेत महाराष्ट्राचे. त्यांनी देखील हेच सांगितलंय ना की जर भाजपसारख्या ह्या बलाढ्य शक्तीला हरवायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन त्यांच्यासमोर उभं ठाकलं पाहिजे.
राज ठाकरेंना मविआमध्ये घेण्यासाठी शरद पवार आणि काँग्रेसमधील काही नेते हे सकारात्मक आहेत. त्यामुळे मनसे महाविकास आघाडीमध्ये आली तर महायुतीसाठी Mumbai त मोठं आव्हान उभं राहणार असल्याचीही चर्चा आहे. परंतु सध्या या दोन भावांच्या थेट होणाऱ्या गाठीभेटी आणि चर्चांवरून भविष्यातील युतीत कुठलाही गोंधळ होऊ नये यासाठीच हे दोघं भाऊ विशेष काळजी घेत असल्याचंही दिसतंय. Bureau report, Saam T V Marathi.